नमस्कार मित्रांनो, आपण आज बघणार की या 2 दिवसात महाराष्ट्रात अतिजोरदार पाऊस. बघा हवामान तज्ज्ञाचा अंदाज. त्या अगोदर आपल्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मान्सूनच्या सक्रियतेने नंतर आजपासून सुरू होणाऱ्या संपूर्ण आठवड्यात म्हणजे गुरुवार दिनांक 18 सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रात मध्यम ते जोरदार अशा पावसाची शक्यता निर्माण झाली असून त्यातही उद्या व परवा म्हणजे रविवार व सोमवार दिन 14 व 15 सप्टेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता जाणवते. 2. अत्याधिक पाऊस, त्यातही विशेषतः pune व satara जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर म्हणजे मावळ, मुळशी, ताम्हिणी, लोणावळा, खंडाळा, उल्ले तसेच पोलादपूर, महाबळेश्वर, जावळी, पाटण व लागतच्या परिसरात या 2 दिवसात अत्याधिक पावसाची शक्यता जाणवते. 3. पाऊस तीव्रतेतील कमी अधिक फरक. मंगळवार दिनांक 16 सप्टेंबरपासून संपूर्ण मराठवाडा, खानदेश, नाशिक, अहमदनगर, pune, satara, सांगली, कोल्हापूर, सोलापूर अशा 18 जिल्ह्यात पावसाचा जोर तीव्रता पूर्णपणे नव्हे परंतु काहीसा कमी जाणवेल. 4. कोकण vidharbha तील पावसाचे सातत्य. mumbai सह संपूर्ण कोकण व vidharbha अशा 18 जिल्ह्यात मात्र जोरदार पावसाचे सातत्य सध्या तरी आजपासून पुढील 10 दिवस म्हणजे 22 सप्टेंबरपर्यंत टिकून राहण्याची शक्यता जाणवते. 3 म्हणजे 3 वेध परतीच्या पावसाचे. परतीच्या पावसाचे वेध जरी लागले असले तरी पावसाच्या इतर प्रणाल्यांचे अस्तित्व पाहता तो 15 सप्टेंबरच्या आसपास किंवा नंतर परत फिरण्याची शक्यता आज जाणवते. वातावरणीय निरीक्षणानंतरच त्याच्या तारखेसंबंधी घोषणा होऊ शकते. मित्रांनो, जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.